ओतूर जुन्नर नारायणगाव या ठिकाणी कलकत्ता येथील महिला डॉक्टर हत्येच्या निषेधार्थ आणि बदलापूर या ठिकाणी अक्षय शिंदे या नराधमानं दोन चिमुरड्यांवर केलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आंदोलन पुकारण्यात आलं काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं नारायणगाव या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने माऊली सेठ खंडागळे आणि योगेश पाटील यांच्या नेतृत्वात निषेध मोर्चाही निघाला यावेळेस दोन्ही घटनेत आरोपींना फाशीसारखी कडक शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली चला तर मग नारायणगाव येथील आंदोलनात आपल्या काय भावना आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत पाहूयात ब्युरो रिपोर्ट तेज तुफान न्यूज नारायणगाव राजीनामा द्या राजीनामा द्या भगिनीवरती अत्याचार सरकारचा महाराष्ट्राचे भवानी छत्रपती शिवाजी महाराज मराठी मनाचे मान विंदु वंदनीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांना वंदन करतो आपल्या महाराष्ट्रातील बदलापूर या ठिकाणी दोन चिमुरड्यांवरती झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ त्याचप्रमाणे कलकत्ता या ठिकाणी वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या डॉक्टर भगिनीच तिच्यावर अत्याचार आणि तिची निगडून हत्या त्याचप्रमाणे बांगलादेशामध्ये हिंदूंवरती झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी उपस्थित असलेले तालुक्याचे माजी आमदार आदरणीय दांगड साहेब उप जिल्हा प्रमुख सन्मान्य शरद चौधरी उप तालुका प्रमुख मंगेशजी काकडे बंशी चतुर सन्मान्य योगेश भाऊ पाटे सन्माननीय नारंगावचे सरपंच उपसरपंच मांजवडीच्या सरपंच आमच्या सर्व महिला भगिनी मोहन भाऊ आहेत गुलाब शेठ आहेत उत्तम मामा आहेत तर खूप मान्यवर मंडळी सगळे उपस्थित आहेत उपस्थित बंधू आणि भगिनींनो खर तर आपण सगळ्यांनी परवा टीव्ही ला पाहून आपल्या सगळ्यांची तळपाळ्याची आग मस्तकाला गेली दोन चिमुरड्यांवरती अत्याचार होतात त्या चिमुरड्यांचे पालक पोलीस स्टेशनला जातात पहिल्या दिवशी सांगितलं जातं उद्या या सकाळपासून साधारणतः बारा तास ते पोलीस स्टेशनला बसतात आणि त्याची कोणती दखल या मिळवलेल्या सरकारकडून गृह खात्याकडून घेतलेली जात नाही प्रथमतः त्याचा मी जाहीरपणानं माझ्या वतीनं आणि शिवसेनेच्या वतीनं निषेध करतो करतोर देशा मदे। अनेग जा लान तर महाराष्ट्रात नाही देशामध्ये मागच्या अनेक दिवसापासून ज्या पद्धतीनं आमच्या लहान बालिकांवरती आमच्या माता भगिनींवरती अन्याय अत्याचार होत आहेत आणि सरकार कोणत्याही प्रकारची त्याला ठोस अशी पावलं उचलत नाही आपण रात्री टीव्हीला जर पाहिलं असेल तर ज्ञान कदम आमची भगिनी ती सांगत होती की साधारणतः पस्तीस पस्तीस वर्षाच्या महिलांवरच्या अत्याचारा मॅडम बत्तीस पस्तीस वर्षानंतर देखील निकाल लागलेले आहेत काय सुव्यवस्था काय करते आपली खर तर दुर्दैवाने असं म्हणावं लागेल खर तर आपले माझे पंतप्रधान अटलजी वाजपेयी यांची खूप चांगली कविता काल मी वाचली उठो द्रौपदी वस्त्र समालो अभ गोविंदना आहेंगे उठो द्रौपदी वस्त्र समालो अभ गोविंदना आहेंगे कब तक आस लगाओगी तुम बिके हो से खर तर अटलजींनी मागच्या काळामध्ये ही कविता केली होती कैशी कैशी रक्षा मांग रे हो दुशासन दर वारोसे स्वयं जो लज्जा ही न पडे हे वे क्या लाज बचाएंगे उठो द्रौपदी वस्त्र समालो गोविंद ना आएंगे माझी माता भगिनींना विनंती आहे खर तर माझ्या एका बहिणीनं मला सकाळी फोन केला की असं पुरुषांकडून आणि काही तथाकथित लोकांकडून म्हटलं जातं की स्त्रिया जो वस्त्र परिधान करतात त्याच्यामुळं खर तर हे सगळं घडते असं काही तथाकथित लोकांचं म्हणणं आमच्या त्या बारक्या चार वर्षाच्या चिमुरडीचा काय दोष तिनं अशी कोणती वस्त्र घातली होती आणि त्याच्यासाठी खरं तर ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे आपल्या आई आया बहिणींना जर आपण या देशामध्ये सुरक्षित ठेवून असू तर आपला अत्यंत दुर्दैवाची घटना आहे छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीतून आपण सारेजण जन या गोष्टीचा निषेध करून चालणार आहे बाबू भाऊंनी सांगितल्याप्रमाणे अशी घटना जर पुढे घडत असेल तर आम्ही सामान्य नागरिक म्हणून तुमचा भाऊ म्हणून त्या मुलीचा मामा म्हणून आम्ही शंभर टक्के पुढे येऊ भरे आम्ही पंधराशे रुपये देणार नाही पण त्या आमच्या भाचीची आमच्या बहिणीची प्रसंगी आमती कोणताही निर्णय घेण्याची आमची सगळ्यांची तयारी आहे या सरकारला आपल्या माध्यमातून आमचा जाहीरपणाने आव्हान आहे जाहीरपणाने सूचना आहे अशा प्रकारच्या घटनांमध्ये जर तातडीने निकाल लागले नाही तातडीने त्याच्यावरती निर्णय जर घेतला नाही तर या पुढच्या काळामध्ये या देशाचा नागरिक म्हणून आमची सगळ्यांची आपली सगळ्यांची जबाबदारी येते त्याच्या हातपाय तोडून टाकले पाहिजे अशा प्रकारची परिस्थिती आपल्या महाराष्ट्रामध्ये राहतो देशात निर्माण झालेली आहे केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा आपल्या सगळ्यांच्या वतीनं शिवसेना परिवाराच्या वतीने जाहीरपणाने निषेध करतो आणि सरकारला आमची कळकळीची विनंती आहे तातडीनं केवळ बदलापूर नाही केवळ कलकत्ता नाही तर ह्या देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी आमच्या माता भगिनीवरती लहान लहानग्यांवरती अन्याय अत्याचार झालेत फास्ट ट्रॅकवरती ते खटले चालवावेत आणि अशा नदारात नराधामांना तातडीने शिक्षा दिली जावी खर तर मी अरब देशांचा समर्थक नाही पण असं म्हणतात किंवा मी ऐकले की अरब देशांमध्ये असे काही जर लैंगिक प्रकारचे गुन्हे घडले तर त्या मला चौकामध्ये मारलं जातं अशा प्रकारचा कायदा जोपर्यंत या देशात घडणार नाही तोपर्यंत अशा प्रकारच्या घटना आपल्याला घडलेल्या दिसतात माझी पुन्हा एकदा सरकारला विनंती तातडीनं याच्यासाठी फास्ट ट्रॅकवरती खटला चालवा प्रसंगी कायद्यामध्ये काही दुरुस्त्या करा नवीन कायद्या ना पण अशा घटनांना पायबंद घातला पाहिजे खरंतर मिंदे सरकार आपण पंधराशे रुपये देता त्या पंधराशे रुपयावरती आमची इज्जत नाही पंधराशे रुपयासाठी नाही एकीकडे आमच्या अत्याचार घालतात आणि काय तर म्हणजे वचनपूर्ती मोळावर घेतात अरे जिथं आमच्या त्या लहान छोट्या मुलीवरती अत्याचार झाले तिथं कुणी जायला तयार नाही हरामखोरपणाची ही प्रवृत्ती आपल्याला तेचून काढावी लागेल पुन्हा एकदा मी या सरकारचा जाहीरपणाने निषेध करतो आणि तातडीनं या खटल्यातील जो नराधम आहे अक्षय शिंदे त्याला फाशीची सजा झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी करून थांबतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र जय गुरुदेव यानंतर आज आपण सर्वजण पश्चिम कंगालमध्ये पर्तरपर्यंत एका डॉक्टर युवतीने अतिशय अमानुषपणे अत्याचार झालेला आहे आणि तिची निर्घुण हत्या करण्यात आलेली आहे तसेच रघनापूर येथे देखील दोन चिमुड्यांवर अत्याचार झालेला आहे या दोन्ही घटनांच्या निषेधार्थ आपण मोर्चा काढलेला आहे खरंतर जागतिक आरोग्य संघटनेच्या व्याख्येनुसार शारीरिक मानसिक आणि सामाजिक संतुलन म्हणजे जर आरोग्य असेल तरी सामाजिक संतुलनाच्या घटनांमुळे कुठेतरी बिघडत आहे आणि आपलं सगळ्यांचंच आरोग्य पर्यापर्थन धोक्यात आलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही या घटनांचा एक महिला म्हणून एक डॉक्टर महिला म्हणून आणि एक भारताची सुजान नागरिक म्हणून तर खूप खेद वाटतो आणि मन उद्विग्न होत या घटनांना रोखण्यासाठी हे असे गुन्हे होऊ नयेत म्हणून खरंतर सरकारने अतिशय कठोर कायदे केले पाहिजेत नुसती काळजी करायला नसते तर त्याची अंमलबजावणी करणं सुद्धा अतिशय महत्वाचं आहे तर या अशा घटनांमुळे जी संपूर्ण भारत देशामध्ये सामाजिक स्वास्थ्य सगळ्या अर्थाने बिघडत चाललेलं आहे आणि असे जर कायदे आता झाले का तरच उद्या कुणाचीही हे वाईट नृत्य करताना कुणाची हे वाईट नृत्य करण्याची हिंमत होणार नाही अशी समस्त महिला वर्गाकडून आमची मागणी आहे मी या निमित्ताने या मोर्चाच्या निमित्ताने एवढंच सांगू इच्छिते की महिलांबद्दलचे जे काही कायदे आहेत ते त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने केले जात त्याची अंमलबजावणी देखील करावी एवढं बोलून मी माझे मनोगत व्यक्त करतो धन्यवाद सबस्क्राईब नेस द बेल मिस अपडेट